नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आत्ताच राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, म्हणजे अर्थमंत्री पदही आहे आणि उपमुख्यमंत्री पदही त्यांच्याकडेच आहेत, असे अजितदादा पवार साहेब यांनी जरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला विरोध केला असला तरीसुद्धा खरोखर महायुती सरकार शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार नाही का? शेतकरी बांधवांची कर्जमाफी महायुती सरकार करेल तर ती नक्की केव्हा करेल? किंवा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती जेव्हा अजितदादा पवार असतील किंवा मंत्री हसन मुश्रीफ असतील यांनी जेव्हा शेतकरी बांधवांची खिल्ली उडवलेली आहे त्यावरती महायुती सरकारने कशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे किंवा शेतकरी बांधवांना कशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे याबद्दलची थोडक्यात माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आत्ताच राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे शेतकरी बांधवांवरती बरळलेले आहेत किंवा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती बरळलेले आहेत हे आपण या अगोदर सुद्धा पाहिलेलं आहे. आपण याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आणि यानंतर बऱ्याच नेत्यांनी आपले आपली मते मांडलेली आहेत किंवा आपले विचार त्या ठिकाणी मांडलेले आहेत. आपण आपली विचार त्या ठिकाणी बोलून दाखवलेले आहेत. यामध्ये सुप्रिया सुळे असतील, संजय राऊत असतील किंवा अनिल देशमुख असतील यांनी आपली मते त्या ठिकाणी मांडलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता खरोखर यावरती मुख्यमंत्री साहेब बोलले का, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका कर्जमाफीबद्दलची त्या ठिकाणी मांडलेली आहे का, हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की विधानसभा निवडणुकी अगोदर शेतकऱ्यांना असेल किंवा महिलांना असेल महायुती सरकारने वचन दिलं होतं किंवा आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहोत. परंतु आता ज्या वेळेस शेतकरी बांधव असतील किंवा महिला असतील या दोन्हींनीही बहुमताने महायुती सरकारला निवडून दिलेलं आहे आणि आता त्यांची सत्ताही स्थापन झालेली आहे. त्यांचा मुख्यमंत्रीपदही त्यांचं स्थापन झालेलं आहे, उपमुख्यमंत्रीपदाची निवड झाली, मंत्रिमंडळाचीही निवड झालेली आहे आणि मग आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची वेळ आलेली आहे. तर मग सरकार आता सरकारमधले जे काही विशिष्ट घटक आहेत तर ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती असं कसं बरवू शकतात हा मोठा प्रश्न निर्माण होतो. अजितदादा पवार त्या ठिकाणी बोलले की हातपाय पाहून अंथरूण पाहून हातपाय पसरवायचे असतात. तर त्या ठिकाणी मला अजितदादा पवार यांना शेतकऱ्यांना असं सांगायचं आहे की तुम्ही ज्यावेळेस आश्वासने दिलेली होती त्यावेळेस तुम्ही अंथरूण पाहून पाय पसरायला हवे होते, परंतु तुम्ही त्यावेळेस फक्त आश्वासन द्यायचं म्हणून दिलेलं आहे. तर मग आता जर आश्वासन पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे तर आता तुम्हाला अंथरूण का सुचतंय? आता तुम्हाला हे बाकीच्या गोष्टींकडे लक्ष न देता शेतकऱ्यांची कर्जमाफी ही करावीच लागणार आहे. आणि हसन मुश्रीफ साहेबांनी तर विचारच म्हणजे त्यांनी तर विचारापलीकडेच बोललेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 2029 पर्यंत आपल्याला कर्जमाफी करावयाची आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत तर त्या निवडणुकीपूर्वी आपण महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ, म्हणजे महिलांना आनंदी ठेवू. महिलांना जर आपण पैसे दिले तर महिला खुश राहतील, आपल्याला महिलांचं बहुसंख्य मत पुन्हा भेटेल आपण आणि 2029च्या निवडणुकी अगोदर आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणजे शेतकऱ्यांचंही मत आपल्याला भेटेल आणि 2029 मध्ये सुद्धा आपण बहुमताने निवडून येऊ, असं हसन मुश्रीफ साहेब त्या ठिकाणी बोलतात.
हसन मुश्रीफ साहेबांना हे याची जाणीव राहिलेली नाही का की शेतकरी बांधवांच्या बहुमताने आपण निवडून आलेलो आहोत आणि शेतकऱ्यांचं आपल्यावरती जे काही उपकार आहे तर ते एवढ्या लवकर विसरले का? हा देखील प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे जे काही अजित पवार असतील किंवा हे मंत्री असतील, ज्यावेळेस शेतकरी बांधवांवरती बोललेले आहेत तर त्यानंतर सुप्रिया सुळे असतील किंवा संजय राऊत असतील, अनिल देशमुख आहे, यांनी सुद्धा आपले प्रश्न मांडलेले आहेत. तर सुप्रिया सुळे बोललेले आहेत की ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सोशल मीडियावरती बोलताना आम्ही ऐकलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करणार आहोत, आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार आहोत, महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपये देणार आहोत, हे आम्ही स्वतःही ऐकलेलं आहे. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस साहेबांना कर्जमाफीही करावीच लागेल आणि आमचा मुख्यमंत्र्यांवरती विश्वास आहे, ते लवकरच शेतकऱ्यांना दिलेलं वचन हे पूर्ण करतील असं त्या ठिकाणी सुप्रिया सुळे बोललेले आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो, संजय राऊत यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिलेली आहे की विधानसभेच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही स्पष्ट दिलं होतं की तुम्ही महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ, त्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, हे तुम्ही शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि आता ते तुम्हाला पूर्ण करावंच लागेल असं त्या ठिकाणी संजय राऊत बोललेले आहेत. त्यानंतर अनिल देशमुख सुद्धा त्या ठिकाणी बोललेले आहेत की जे काही शेतकरी बांधवांना महायुती सरकारने वचन दिलेलं आहे तर ते तुम्हाला पूर्ण हे करावंच लागणार आहे. मित्रांनो, आता या तीनही नेत्यांबरोबर अनेक नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत आणि हे सर्व व्यक्त झाल्यानंतर <coughs> प्रवीण दरेकर साहेबांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिलेली आहे किंवा आपली भूमिका दाखवलेली आहे. म्हणजेच अजितदादा पवार किंवा मंत्री जे जरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती बरळले असले तरी सुद्धा प्रवीण दरेकर यांनी अजितदादांना उत्तर दिलेलं आहे. अजितदादांना त्यानंतर प्रवीण दरेकर साहेब असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी जे काही वचन शेतकरी बांधवांना दिलेलं आहे तर ते वचन पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांचे प्रयत्न चालू आहेत. म्हणजेच लवकरात लवकर ते आश्वासने दिले शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन हे पूर्ण करतील. त्यामुळे अजितदादा पवार यांनाही त्यांनी सुनावलेलं आहे की आपल्याला जरी अंथरूण शेतकरी बांधवांसाठी अंथरूण पसरवण्याची किंवा लांबवण्याची वेळ आली तरी ते आपण लांबवू शकतो आणि शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळण्यासाठी काहीही करू शकतो आणि शेतकऱ्यांना दिलेलं वचन हे पूर्ण करू शकतो. ज्या शेतकरी बांधवांनी आपल्याला एवढं बहुमत दिलेलं आहे त्या शेतकरी बांधवांसाठी त्या शेतकरी बांधवांना दिलेला शब्द आम्ही नक्कीच पूर्ण करणार आहोत आणि त्यांचं हे काही उपकार आहे तर ते आम्ही कधीही विसरणार नाही असं त्या ठिकाणी प्रवीण दरेकर साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच एका पद्धतीने कृषी मंत्री असतील किंवा आपले अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, मंत्री हसन मुश्रीफ असतील, हे एक बोलत आहेत आणि प्रवीण दरेकर साहेब मात्र एक बोलत आहे. म्हणजेच यांच्यामध्येच तारतम्य नाही आहे की नक्की यांना करायचं काय आहे. परंतु मित्रांनो, प्रवीण दरेकर साहेबांनी जे काही आत्ताच आश्वासन दिलेलं आहे की शेतकरी बांधवांची कर्जमाफी मुख्यमंत्री साहेब लवकरात लवकर करतील आणि मुख्यमंत्री साहेब शेतकऱ्यांना दिलेले वचन पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्यांच्यावरती विश्वास ठेवून आपण शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही मुख्यमंत्री साहेब लवकरात लवकर पूर्ण करतील अशी आशा ठेवत आहोत. आणि आपल्याला खरं तर जरी अजितदादा पवारांनी शब्द दिलेला नाही तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहोत, शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करणार आहोत आणि त्यांनी दिलेलं आश्वासन ते नक्कीच पूर्ण करतील. आणि जर त्यांनी ते आश्वासन पूर्ण केलं नाही तर शेतकरी बांधवांनी एकजूट करून शेतकरी बांधवांचं मत काय आहे किंवा शेतकरी बांधवांमध्ये किती ताकद आहे हे शेतकरी बांधव लवकरात लवकर अजितदादा पवार असतील, हसन मुश्रीफ असतील, या सर्व नेत्यांना नक्कीच दाखवून देतील. आणि अजितदादा पवार हे विसरताय की ज्या शेतकरी बांधवांच्या बळावरती, ज्या शेतकरी बांधवांच्या उपकारांनी हे निवडून आलेले आहेत तर त्यांचे उपकार खूप लवकर म्हणजे अजितदादा पवार खूप असं म्हटलं जातं की अजितदादा पवार हे डायरेक्ट बोलतात किंवा कुठलाही विचार न करता बोलतात, परंतु नक्की ते काय बोलतात याचा विचारही त्यांनी या ठिकाणी केलेला नाही. आणि यांच्या या वक्तव्यामुळे शेतकरी बांधव खूप नाराज झालेला आहे. म्हणजेच अजितदादा पवारांकडून ही प्रतिक्रिया ऐकावी लागेल असं शेतकरी बांधवांना कधीही वाटलं नव्हतं. आणि महत्त्वाचं म्हणजे समोर जो शेतकरी बांधव वर्ग बसलेला होता तो कुशाल आपल्यावरतीच टाळ्या वाजवत होता, हे सुद्धा खूप शर्मनीय गोष्ट आहे शेतकरी बांधवांसाठी. आणि असे शेतकरी बांधव जर असतील तर शेतकऱ्यांसाठी खूप निंदनीय आहे की शेतकरी बांधव शेतकरी बांधवांसाठी टाळ्या वाजवतोय, हसतोय. आणि खरं तर शेतकरी बांधवांना एकत्र येण्याची गरज आहे, ना की हसणे, एकमेकांवरती हसण्याची. जर शेतकरी बांधव एकत्र आले नाही तर शेतकरी बांधवांचं कधीच काहीच होऊ शकणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी दिलेला आपला शब्द पूर्ण करतील का, शेतकरी बांधवांची कर्जमाफी करतील का? कमेंटमध्ये आपलं मत नक्कीच द्या. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.